नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे फ्लावरची भजी कशी बनवायची. ते बघा, मी पाव किलो फ्लावर असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहे आणि ते थोडंसं मीठ टाकून छान पाण्यामध्ये उकडून घेतलेले आहे. ते जास्त वेळ पण नाही उकडायचे, 5 ते 7 मिनिटंच आपण फास्ट गॅसवर ते उकडून घ्यायचे. आणि त्यासाठी साहित्य बघा, मी कोथिंबीर घेतलेली आहे, बेसन घेतलेलं आहे एक डब्बा, ते छोटीशी अशी वाटी आहे ना, त्या वाटीनेच घेतलेलं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे अर्धी वाटी, धना पावडर घेतलेली 1 चमचा. आता मी हा टोप घेते, तर या टोपामध्ये आपण हे बेसन घालून घेणार आहे. तर आपलं बेसन घालून झालेलं आहे, त्यामध्येच आपण हे कॉर्नफ्लॉवर पण घालून घेणार आहे. धना पावडर घेतलेली ती पण घालून घेणार आहे. आता थोडंसं आपण ह्यात हिंग घालून घेतो, एकदम थोडासा घालायचा. थोडीशी हळद पण घालून घेतो. चवीनुसार आपण मीठ घालायचं. आता आपलं मीठ पण घालून झालेलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण हे लाल तिखट घालून घेऊया. आता आपलं लाल तिखट पण घालून झालेलं आहे, त्यातच आपण ही कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली ती पण घालून घेऊया. आता ते बघा, आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असं पाणी घालून आपण मिक्स करून घेतलेलं. आता मी कढईमध्ये तेल पण गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता तेल आपण गरम होऊन देऊया. ते बघा, आपलं तेल छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण असं एक एक हे फ्लावरचा घ्यायचा गड्डा आणि तो तेलामध्ये सोडायचा. जेवढे आपल्या तेलामध्ये बसतील तेवढेच आपण सोडायचं. हे बघा, आपले सर्व टाकून झालेलं आहे. आता हे आपण त्याच्या साहाय्याने पलटी करून देऊया. आणि चांगला कलर त्याचा चेंज होईपर्यंत आपण हे तेलामध्ये छान असे तळून घेणार आहे. आता एक बाजू आपली झालेली तळून, आता दुसरी बाजू आपण तळून घेऊया.
हे बघा, आपले छान असे तळून झालेले. मी 5 ते 6 मिनटं हे तळून घेतलेले. ते बघा किती छान असे कुरकुरीत आवाज येतोय. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असं तेल आपण निथळून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढलेले. आता असेच आपण हे सर्व राहिलेले ते पण असे तेलामध्ये तळून घेऊया. ते बघा, आपले सर्व भजी अशी तळून झालेली, बघा किती छान आलेली. अशीच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.